ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज विशेष म्हणजे आज सोमवार, सोमप्रदोष आणि शिवरात्री. म्हणजे बघा किती शुभ दिवस आहे आजचा. तर आजच्या शुभदिनी, शंभूच्या आज शुभदिनी आज आपल्याकडे विशेष म्हणजे शिवपूजा, अभिषेक आणि मंत्र साधना करण्यात आली. ज्या मंडळीनं आपल्याकडे दक्षिणा वगैरे आजच्या पूजेसाठी पाठवली होती आणि नियमितपणे म्हणजे पाठवतात, त्यांचे अभिषेक, पूजा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना आणि तुमच्यासाठी सुद्धा. हां, असं काही नाही, मी सर्वांसाठीच प्रार्थना करत असतो आणि आज विशेष प्रार्थना होती, कारण आजचा दिवस म्हणजे खूप शुभ दिवस आहे. आजच्या शुभदिनी तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदी राहावं. तुमच्या काही समस्या असतील, अडी अडचणी असतील, त्या दूर व्हाव्या. ज्यांच्या काही इच्छा असतात, कुणाच्या संततीच्या बाबतीत आहेत, कुणाला आरोग्य चांगलं लाभावं असं म्हणून असतं, कुणी आजारी आहे त्यांच्यासाठी, आणि ज्यांचे का विवाहाला अडचणी होत आहेत, लग्न जमण्यास व्यत्यय होतो, प्रापंचिक जीवनामध्ये काही अडीअडचणी आहेत, त्या दूर होण्यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. आणि विशेष सांगायचं म्हणजे आज चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे, सोमवार आहे, सोमप्रदोष आहे, शिवरात्री आहे आणि विशेष करून आज सायंकाळी म्हणजे रात्रीच्या वेळी आज शिवपूजा, विशेष शिवपूजा अभिषेक करण्यात येणार आहेत. ज्या मंडळीने आपल्याकडे दक्षिणा पाठवली आहे त्यांच्यासाठी, आणि काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपण नियमितपणे मंत्रसाधना तर करतच असतो, पण आज विशेष मंत्रसाधना करत आहोत, कारण आजचा दिवस हा योगायोगाचा दिवस असतो, दुर्मिळ दिवस असतो. त्याकरता तुमच्या समस्या दूर होण्यासाठी आम्ही आज मंत्रसाधना, पूजा, होम, हवन अशा गोष्टी करणार आहोत. आणि मला तरी वाटतं की या गोष्टी केल्यानंतर तुमच्या समस्या नक्कीच दूर होणार आहेत. तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी होणार आहात. म्हणून परत एकदा आज म्हणजे जास्त दुसरं काही सांगायचं नाही मला, कारण आज जवळजवळ आज चांगला दिवस असल्यामुळे जास्त करून आज मंत्रसाधना होणार आहे. दिवसाकाठी बऱ्याच टायमिंगमध्ये पूजा अर्चा करणार आहोत आम्ही. त्याच्यामुळे मी तुम्हाला काही आता इतर गोष्टी काही बोलणार नाही आज. बोलणारच आहे आता, कारण 2 दिवसावर आपले आमुष्या पण आलेले आहे. आणि त्या आमुष्याचं आपल्याला नियोजन करायचं आहे. परवाच्या दिवशीच आहे आमुष्या. तर आपल्या प्रत्येक आमुष्याला आपल्याकडे समजा पितरांसाठी पूजा वगैरे असते. आपला पितृदोष दूर होण्यासाठी, पूर्वजांचा दोष दूर होण्यासाठी, जे अतृप्त आत्मे असतील त्यांचा त्रास होऊ नये म्हणून काही अन्नदान, महाप्रसाद अशा पूजा वगैरे असतात. हे कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येतंय. त्याच्यासाठी मी काही बाकीचं काही गोष्टी सांगणार नाही तुम्हाला. फक्त एकच सांगणार आहे की जर तुम्हाला काही इच्छा असेल समजा आमुष्यासाठी काही, आपण आमुष्यापासून काय करतो, मंत्रसाधना जी काही पूर्वीच्या लोकांचे जे नावं कमी झालेले आहेत, समजा त्यांच्या समस्या सुटल्या आहेत आणि त्या सुटल्यानंतर त्यांचे लिस्टमधून नावे कमी केल्या जातात आणि नवीन नावे आपण त्यात ॲड करतो. तर तुमच्या बी काही समस्या असतील, काही असतील तर ह्या 2 दिवसात मला पाठवा आणि व्यवस्थित तुमचं फोन नंबर वगैरे, तुमचं संपूर्ण नाव, तुमची समस्या काय यासाठी मंत्रसाधना करा म्हणून असा उल्लेख करा. कारण आपण शिवरात्री दिवशी, आपलं ही आमोशा दिवशी, आज तर शिवरात्री तर करणारच आहोत, पण आमोशा दिवशी सुद्धा आपण विशेष मंत्रसाधना करून नवीन जी काही मंडळी आहेत त्यांच्या समस्या आहेत त्यासाठी आपण 1 महिन्यासाठी आपण मंत्रसाधना करत असतो. तर त्यासाठी तुम्ही नावं तुम्ही पाठवू शकता, तुमची समस्या वगैरे व्हॉट्सअपला व्यवस्थित माहिती पाठवा. मग कुठलीही समस्या असेल, तुमच्या लग्नाच्या संदर्भात अडचणी येत असतील, काही कर्जाचे असेल, तुम्हाला घरगुती काही प्रॉब्लेम असतील, मानसिक ताणतणाव असतील, ती दूर होण्यासाठी अथवा नोकरीच्या संदर्भात काही अडचणी असतील, आपलं समजा रोजगार बेरोजगार वगैरे असतात, नोकरी कुठं काही लागत नाही, अगर व्यवसायाला कुठं अडचणी येत असतील, अशा काही असू द्या तुमच्या समस्या, आपण त्याच्यासाठी शंभूकडे प्रार्थना आणि नियमितपणे 1 महिनाभर आपण समजा मंत्र साधना करत असतो तुमच्या नावाने, जेणेकरून तुमची समस्या दूर व्हावी <clears throat> याकरता. तर लवकरात लवकर तुम्ही नावे पाठवावीत. आणि विशेष म्हणजे आमुष्याला जे आपल्याकडे शिवपूजा, अभिषेक आणि पितरांसाठी नैवेद्य आणि अन्नदानाचा हा कार्यक्रम होत असतो, या कार्यक्रमासाठीही तुम्हाला जर दक्षिणा वगैरे काय तुम्हाला घडण इच्छित काही देण्याची इच्छा असेल, काही करण्याची इच्छा असेल तर तुम्ही जे तुमच्या स्वइच्छित काय तुम्हाला दान धर्म करायचा असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या पितरांच्या नावाने अथवा तुमच्या नावाने, काही अडचण नाही. तर ही जी ह्याच्यावर स्क्रीनवर जो नंबर आहे त्या नंबरवर फोनपे आहे, त्याच्यावर तुम्ही दक्षिणा आणि तुमचं नाव वगैरे व्यवस्थित पाठवा, म्हणजे आम्हाला त्याप्रमाणे करता येईल. मग अभिषेक करायचा का कुठली पूजा साधी करायची का अन्नदान अथवा महाप्रसादासाठी तुम्ही दानधर्म केला आहे एवढे त्याचा उल्लेख करावा, म्हणजे त्याप्रमाणे आपला दक्षिणेचा वापर केला जातो. तर मंडळी परत एकदा तुम्हाला सांगतो की आज सायंकाळी आता आज सोमप्रदोष सोमवार असल्याने आणि शिवरात्री असल्याने आज विशेष मंत्र साधना पूजा आहेत, त्याच्यामुळं मला सध्या गडबड आहे माझ्या मागे. तर तुमच्यासाठी एकदा परत एकदा रात्रीच्या वेळी म्हणजे जे आहे कार्यक्रम त्या कार्यक्रमात प्रार्थना करणार, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी मी प्रार्थना करतो. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्याच्याला याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.